पाठ 15. मायकलजॉरडन वाचनपाठ. मायकलचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला. ते एका झोपडीत राहत असत. एक दिवस वडिलांनी त्यांना बोलवले आणि त्यांना एक वापरलेला शर्ट दिल आणि विचारले, ह्या शर्टाची किंमत काय असेल? मायकलने $1 असे उत्तर दिले. तुला बाजारात जाऊन हा शर्ट $2मध्ये विकायचा आहे. मायकलने तो शर्ट चांगला धुतला, सुकवला व घरात इस्त्री नसल्याने त्यांनी ते खूप सान्या कपड्यांच्या खाली सरळ करण्यासाठी ठेवला. दुसऱ्या दिवशी बघितले तर शर्ट खूपच चांगल्या स्थितीत दिसला. त्यानंतर जवळच्या रेल्वे स्टेशनवर जाऊन 5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर तो शर्ट विकला गेला. तो खुश होऊन घरी आला आणि वडिलांना त्याने पैसे दिले. 15 दिवसांनंतर त्यांच्या वडिलांनी त्याला आणखी एक शर्ट दिला आणि सांगितले की जा आणि हा शर्ट $20मध्ये विकून ये. मायकलला आश्चर्य वाटले, ह्या शर्टला $20 कोण देणार? वडिलांनी त्याला एक प्रयत्न तरी करून बघ असे सांगितले. मायकलने विचार केला आणि आपल्या मित्राला त्यावर मिकी माऊसचे चित्र काढण्यास सांगितले आणि श्रीमंत मुलांच्या शाळेच्या बाहेर जाऊन तो शर्ट विकायला लागला. एका छोट्याशा मुलाने आपल्या वडिलांना सांगून तो शर्ट खरेदी करायला सांगितला आणि उत्सुकतेने आणखी $5 दिले. खूप खुश होऊन त्याने वडिलांना पैसे दिले. काही दिवसांनी वडिलांनी त्याला आणखी एक शर्ट दिला व सांगितले की ह्या शर्टला $200मध्ये विकून ये. मायकलला आश्चर्य वाटले, पण तो काहीही बोलला नाही, कारण प्रत्येक वेळेस त्याला वाटायचे की वडिलांचं ऐकणं ठीकच आहे. ह्यावेळेस 2-3 दिवसांची वेळ मागून घेतली. तो खूप विचार करत होता. $20चं $200 कसं मिळणार? अनायासच त्याच्या डोळ्यात विचार आला आणि तो लॉस एंजेलिस शहरात गेला. त्यावेळी शहरात एक प्रसिद्ध अभिनेत्री आली होती. तो पोलिसांचा बंदोबस्त व लोकांच्या गर्दीतून रस्ता काढून त्या अभिनेत्री जवळ पोहोचला व तिला शर्टवर तिची सही देण्यास सांगितले. छोट्याशा मुलाला पाहून तो शर्ट घेऊन अभिनेत्रीने स्वतःची सही दिली. दुसऱ्या दिवशी तो बाजारात जाऊन त्या अभिनेत्रीच्या सहीचा शर्ट $200मध्ये विकू लागला. तो शर्ट घेण्यासाठी लोकांची झुंबड झाली. थोड्या वेळातच तो शर्ट घेण्यासाठी शेवटी तो शर्ट एका श्रीमंत व्यक्तीने $2000मध्ये विकत घेतला. ते सर्व पैसे घेऊन मायकल घरी आला व वडिलांना सर्व काही घडलेले सांगितले. त्याचे वडील खूप आनंदित झाले व म्हणाले, तू तुझ्या जीवनात काहीही करू शकतो. गरीब घरातला हा मुलगा अमेरिकन बास्केटबॉल खेळाडू आहे. तो बास्केटबॉल जगात पहिल्या क्रमांकावर आहे. त्यांच्या या जीवनातील एक प्रसंग आपल्याला शिकवून जातो की जेथे सकारात्मक विचार असतो तेथे मार्ग आपोआप मिळतो.